नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे शनिवार, तर शनिवारी आहे शनी अमावस्या. तर मग अमावस्या असल्यामुळे आपण काही सेवा उपाय केले तर मग आपल्या घरातील सतत काही ना काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होतात. तर त्यासाठी मग आपल्याला काही ठिकाणी पाच दिवे लावायचे आहे, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये व्यवसाय असेल किंवा एखादी व्यक्ती नोकरी करत आहे तर त्या व्यक्तीचा पैसा कुठे खर्च होतो हे कळत नसेल किंवा घरामध्ये पैसा येतो पण कुठे खर्च होतो हे कळत नसेल तर तेव्हा मग आपण काही सेवा उपाय करणे तर त्या त्याचं फळ आपल्याला मग नक्की मिळतं. त्यामुळे मग अमावस्येच्या दिवशी आपण बऱ्याच वेळा काय करतो की आपण सेवा तर करतो पण त्याचा उपाय वगैरे करत नाही, त्यामुळे मग आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून मग हा जो उपाय आहे कसा करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण घेणार आहोत. आता अमावस्या असल्यानंतर आपण पितरांचे तर्पण करतो, पिंडदान, श्राद्ध. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या सेवा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होण्यासाठी मग आपण काही सेवा उपाय करणे तेवढंच महत्त्वाचे आहे. त्यामुळे मग सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, आता गंगाजल हळद एकत्र करायचं आहे आणि मग थोडीशी हळद टाकायची आहे किंवा मग तुम्ही काळे तीळ टाकून पण स्नान करू शकता. तर ज्या व्यक्तीला जो त्रास असेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही खास काळे तीळ टाकून पण ते पाणी स्नान करण्यासाठी देऊ शकता. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण दरवाजाला लावायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि मग एक घराचा जो मेन दरवाजा आहे तर तिथे आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्याचप्रमाणे काय करायचं आहे, भगवान श्रीकृष्णाचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो, म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आजार बरे होत असतील. आता घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी वगैरे असेल तर मग अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जर आपण काही वस्तू अर्पण केल्या तर त्या व्यक्तीचा आजार पण बरं होतं असे म्हटले जाते. आणि भगवान विष्णूंचाही वास असतो, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचाही वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळं मग आपण पिंपळाच्या झाडाला ज्या पण काही वस्तू म्हणा अर्पण करतो तर त्यामुळे आपल्या घरातील ज्या व्यक्तीचा आजारपण असेल तर आजारपण दूर होण्यास मदत होतं. तर आपल्या घरातील अडचणी संकटे दूर व्हावे म्हणून आपण ज्या पण काही इच्छा वगैरे बोलतो देवांना म्हणा किंवा आपल्या घरातील व्यक्तींना काही पितृदोष असेल तर त्यावेळेस मग अमावस्येच्या दिवशी आवर्जून पितरांची आपल्याला सेवा करायची आहे. आणि मग ज्या ठिकाणी आपल्याला दिवे लावायचे आहेत त्यावेळेस पण आपल्याला मग काही सेवा करणे पण महत्त्वाचे आहे. तर आता अमावस्येच्या दिवशी आपण पितरांची सेवा तर करतोच, पितृदोष दूर व्हावा म्हणून. आणि त्याचप्रमाणे मग आपल्या घरातील एक एखादी व्यक्ती आहे की ते काम करण्यासाठी हाती घेतलं आहे आणि मग ते काम होत नाही त्या कामामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील किंवा मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील तर त्यावेळेस पण त्या व्यक्तीला मग पितृदोष असेल तर मग त्या घराला पितृदोष असेल तर त्यावेळेस ह्या गोष्टी मग घडत असतात. म्हणून मग घरामध्ये काय करायचं आहे, सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि मग त्यानंतर काय, यामुळे काय होतं की नकारात्मकता निघून जाते. आणि मग हा जो उपाय आहे म्हणजेच की पाच दिवे लावायचा, तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती करतो त्यावेळेस मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि मग त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की पाच पंती घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक पंतीमध्ये दोन किंवा एक वात लावला तरीही चालेल. आता ज्या पंती आपण घेणार आहोत त्या चांगल्या पंती घ्यायच्या आहेत, स्वच्छ. तुम्ही अगोदर वापरलेल्या घेतल्या तरीही चालेल, पण स्वच्छ धुवून मग वगैरे घ्यायच्या आहेत, काळवंडलेल्या वगैरे न घेता. आणि मग त्या पंती घेतल्यानंतर प्रत्येक पंतीमध्ये वात लावायची आहे. तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकलात त्यात तरीही चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे की जे पाच दिवे मग आपल्याला कुठे कुठे लावायचे आहेत, मग अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवाबत्ती करायचं आहे, धूपदीप लावायचा आहे आणि मग देवांना प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये ज्या पण काय अडचणी आहेत त्याबद्दल मग माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि मग सगळ्यात अगोदर एक जो दिवा लावायचा आहे तो दिवा आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे. देवघरामध्ये दिवा लावत असताना अगोदर काय करायचं आहे, जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे तर तो दिवा मग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि मग आपल्या ज्या पण घरातील अडचणी आहेत, समस्या आहेत त्याबद्दल मग सांगायचं आहे. आणि ओम महालक्ष्मी नम, ओम महालक्ष्मी नम असं असा मंत्र म्हणून मग प्रार्थना करायची आहे. आणि मग तो एक दिवा जो आहे तो दिवा मग आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतरचा दुसरा दिवा म्हणजे तो दिवा आपल्याला तुळशी मातेला लावायचा आहे. जिथे आपलं तुळशी वृंदावन असेल तिथे मग हा दिवा लावायचा आहे. तो दिवा लावत असताना पण त्याच पद्धतीने आपल्याला मग उजव्या हातात दिवा घ्यायचा आहे आणि मग तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे आपल्या घरातील समस्या अडचणी दूर होण्यासाठी किंवा घरातील मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील तर त्याबद्दल मग सांगायचं आहे आणि विवाह जुळून येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि मग ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणत मग तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. हा झाला दुसरा दिवा. तर आता तिसरा दिवा कुठे प्रज्वलित करायचा आहे, तर आपल्या घराचा जो मेन उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. घराचा म्हणजेच की आपण घरातून बाहेर प्रवेश करत असताना आपल्या उजव्या हाताला आणि घरातून आत येत असताना डाव्या हाताला म्हणजेच की उंबरठ्यावरती आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता ते तुम्ही आतल्या बाजूने पण लावू शकता किंवा बाहेरच्या बाजूने पण, कारण की बऱ्याच वेळा काय होतं की मेन दरवाजाला लोखंडी दरवाजा वगैरे असतो, त्यामुळे बऱ्याच जणांना आत लावायचा का बाहेर लावायचा असा प्रश्न पडतो. त्यामुळे तुम्ही आतल्या बाजूने किंवा बाहेरच्या बाजूने पण लावू शकता.
हा झाला तिसरा दिवा. आणि त्यानंतरचा दिवा म्हणजे की चौथा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे आपण स्वयंपाक वगैरे बनवतो, आपल्याला म्हणजेच की कोणत्या धनधान्याची कमतरता भासू नये, आपण जे घरामध्ये स्वयंपाक वगैरे बनवतो त्यामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता पडू नये म्हणून मग एक आपल्याला गॅसच्या तिथे म्हणजे जिथे आपला किचन ओटा वगैरे असतो तिथे त्या अगोदर मग तिथे आपल्याला किचन ओट्याच्या वरती एक कुंकवाने स्वास्तिक वगैरे काढायचं आहे आणि मग त्यावेळेस दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता गॅसच्या तिथे आपण जो दिवा लावणार आहोत त्यावेळेस मग आपण घरातील महिलांनी काळजी घ्यायची आहे आणि मग अशा पद्धतीने मग तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्या ठिकाणी काही आपलं नुकसान होणार नाही अशा ठिकाणी दिवा लावायचा आहे. त्यासाठी मग तुम्ही त्यावेळेस थोडा त्या दिव्यामध्ये थोडंसं तेल टाकून जोपर्यंत दिवा विझणार नाही तोपर्यंत तिथे थांबलात तरीही हरकत नाही. आणि शेवटचा जो पाचवा दिवा आहे तर तो दिवा मग आपल्याला आपल्या पितरांसाठी दिवा लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तुमच्या पितरांचा फोटो असेल तर मग फोटो पुढे दिवा लावू शकता. जर फोटो नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मग घरातील कोणत्याही ठिकाणी दिवा लावू शकता. फक्त दिव्याची जी दिशा आहे तर ती दक्षिण दिशेकडे दिवा करून लावायचा आहे, कारण की दक्षिण दिशेला आपल्या पूर्वजांचं म्हणा किंवा पितरांचं वास असतो, म्हणून मग दक्षिण दिशेकडे दिव्याचं तोंड करून दिवा लावायचा आहे. आणि मग त्या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग तिथे बसून मग आपल्याला आपल्या पूर्वजांचं जर नाव माहिती असेल तर पूर्वजांचं नाव घेऊन मग स्मरण करायचं आहे. आपल्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील त्याबद्दल माफी मागायची आहे. जर नाव माहिती नसेल तुम्हाला तर मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः असा पण मंत्र म्हटलात तरीही चालेल. आणि मग हे जे बाकीचे जे दिवे आहेत तर ते दिवे मग जास्त त्या दिव्यामध्ये जास्त वेळ तेल टाकलात तरीही चालेल, पण जिथे गॅसच्या ठिकाणी जो दिवा लावणार आहे तर त्या दिवा लावल्याच्या ठिकाणी त्या दिव्याची तेवढी मग तुम्ही काळजी घेऊन तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हे जे दिवे आहेत तर अशा पद्धतीने आजच्या दिवशी आपण दिवे लावल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या दूर होतात आणि घरातील गरिबी ही नावालाही उरत नाही. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर आजच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.